महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका येत्या पंधरा जानेवारी रोजी होत असून त्यामध्ये सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक विशेष लक्ष वेधून घेत आहे, कारण या निवडणुकीत सत्तेसाठी जोरदार राजकीय रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. याआधीच्या टर्ममध्ये सोलापूर महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीची सत्ता होती, मात्र मोठा कालावधी प्रशासनाच्या आधिपत्याखाली गेल्याने जवळपास एक ट पूर्ण टर्म वाया गेला. त्यामुळे आता होणारी निवडणूक अत्यंत निर्णायक ठरणार आहे. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत सोलापूर शहरातून भाजपाचे तीन आमदार निवडून आले. मात्र त्याआधी झालेल्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यातील दोन्ही खासदार महाविकास आघाडीचे निवडून आल्याने राजकीय समीकरणे अधिकच गुंतागुंतीची झाली आहेत. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांची ताकद तुल्यबळ असल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. दरम्यान नुकत्याच झालेल्या नगर परिषद निवडणुकांमध्ये भाजपाला अपेक्षित यश मिळालेलं नसल्यामुळे ही नगरपालिका महानगरपालिका निवडणूक भाजपासाठी प्रतिष्ठेची बनली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूर महानगरपालिकेचा भाजपाचा गड कायम राखण्यासाठी कंबर कसली आहे, तर दुसरीकडे खासदार प्रणिती शिंदे आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपल्या राजकीय घराण्यांचे गतवैभव पुन्हा मिळवण्यासाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. आमदार देवेंद्र कोठे, आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपापल्या मतदारसंघात भक्कम प्रस्थ आहे. त्याचबरोबर विजयसिंह मोहिते पाटील पुन्हा राष्ट्रवादीच्या गोटात गेल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचा पारंपरिक बालेकिल्ला पुन्हा मजबूत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. शरद पवार यांच्या नेतृत्वात एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेस आणि सुशीलकुमार शिंदे यांच्या नेतृत्वात काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोलापूर शहर आणि कोल जिल्ह्यावर पुन्हा वर्चस्व मिळवण्यासाठी महाविकास आघाडी ही निवडणूक करो या मरोची मानत आहे.